मित्रांनो, आजच्या घडीला पालक असो किंवा विद्यार्थी असो, हे सगळेजण आपल्या भविष्य कशा पद्धतीने सुधारेल याच्या चिंतेमध्ये असतात. खास करून जर आपले जर पालक बघितले या ठिकाणी तर आपल्या मुलाचं करिअर कशा पद्धतीने होईल याच्यामध्ये खूप चिंतेमध्ये असतात. म्हणून आज एवढ्या साऱ्या ऑपॉर्च्युनिटीज या ठिकाणी आहेत, पण त्या ऑपॉर्च्युनिटीजपैकी कोणत्या ठिकाणी गेलं तर आपल्या पाल्याचं या ठिकाणी भविष्य चांगल्या पद्धतीने होईल याच्या चिंतेमध्ये सगळेजण असतात. म्हणून मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपल्याला पाहायचं आहे की आपला भविष्य कशा पद्धतीने चांगलं होईल, त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आपण कोणता ट्रेड करायला पाहिजे किंवा काय करायला पाहिजे याविषयी आज आपल्याला या व्हिडिओमध्ये संपूर्ण जाणून घ्यायचं आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला याची संपूर्ण आणि डिटेल्समध्ये माहिती मिळेल. मित्रांनो, आजच्या या धावपळीच्या युगामध्ये आपलं करिअर कशा पद्धतीने चांगलं होईल याच्या धावपळीमध्ये आज आपण या ठिकाणी जगत आहे. बघा, या धावपळीच्या युगामध्ये आज आपण प्रत्येक जण डेली एकच विचार करत असतो की आज आपलं भविष्य कशा पद्धतीने सुधारेल. मग भविष्य जर सुधारायचं असेल तर या ठिकाणी आपण काही गोष्टी करणं गरजेचं आहे. जसं आता या ठिकाणी बघा, दहावी बारावीचे मुलं झालेले आहेत. आजची हालत अशी आहे की तुम्ही या ठिकाणी किती जरी शिकलं तरी तुम्हाला आपल्या मुलांना नोकरी नाहीत या ठिकाणी. मग नोकरी नसल्यामुळे या ठिकाणी आप त्यांचे पालकही या ठिकाणी चिंतेत आहेत आणि ज्यांचं एज्युकेशन झालेलं आहे तेही या ठिकाणी चिंतेत आहेत. म्हणून आज या ठिकाणी जर आपण बघितलं तर आजच्या आधुनिकीकरणामध्ये असे काही छोटे छोटे पर्याय आहेत जे निवडून तुम्ही आपलं भविष्य या ठिकाणी सुधारू शकता. मी हे म्हणत नाही की एखादं एज्युकेशन खराब आहे की त्या एज्युकेशन सिस्टीममध्ये वेग, मी हे म्हणत नाही, पण मी आज फक्त तुम्हाला हे सांगण्यासाठी या ठिकाणी या ठिकाणी आलेले आहे की असा कोणता पर्याय निवडावा की जेणेकरून आपलं भविष्य लवकरात लवकर सुधारेल. आजचं या ठिकाणी जर बघितलं तर खूप सारे मुलं एजबार होत आहेत, या ठिकाणी नोकरी निघत नाही, एजबार होत आहेत या ठिकाणी त्यांचं आपलं भविष्य सुधारत नाही, एजबार होत आहेत या ठिकाणी त्यांचं लग्नाचा प्रश्न या ठिकाणी येऊन ठेपलेला आहे. म्हणून असे खूप सारे प्रश्न या ठिकाणी आजच्या स्टुडंट लाईफमध्ये आपल्याला पाहावयास मिळतात. म्हणून मी आज तुमच्यासाठी असे काही छोटा पर्याय आणलेले आहे ज्याच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी आपलं भविष्य लवकरात लवकर घडवू शकता. फुल नाही फुलाची पाकळी म्हणून तुम्ही या ठिकाणी छोटं ना छोटं आपल्या घराला हातभार लावू शकता. मित्रांनो, आजच्या आधुनिकीकरणामध्ये आणि औद्योगिकीकरणामध्ये जर सर्वात मोठा जर पर्याय या ठिकाणी पाहायला मिळतो तर आपल्याला तो आहे I T I. आता सध्या काळाला I T आयची ओळख कोणाला नाही असं कोणीही राहिलेलं नाही, कारण की आज सर्वात मोठा आणि बेस्ट पर्याय म्हणजे सामान्य परिस्थितीतून आपलं उदरनिर्वाह करण्यासाठी एक पर्याय म्हणजे I T I या ठिकाणी ठरलेले आहे. कोणाला सांगायची गरज नाही की I T I काय असतं. बघा मित्रांनो, I T I म्हणजेच काय, औद्योगिक प्रशिक्षण संस्था. आता ही संस्था काय करत असते तर तुम्हाला कौशल्य घडविण्याचं काम करत असते. म्हणजे तुमच्यामध्ये जे काही नॉलेज आहे त्या नॉलेजला अनुसरून तुम्हाला तुमच्यामध्ये स्किल डेव्हलप करण्याचं या ठिकाणी काम करत असते. आता बघा, I T I केल्यामुळे फायदा काय होणार आहे. I T I जर तुम्ही या ठिकाणी जर केलात तर बघा तुम्हाला एक वर्ष आणि दोन वर्ष या ठिकाणी ट्रेड चालतो I T आयचा. मग दोन वर्षच एक वर्ष करा किंवा दो दोन वर्ष केला, दोन वर्ष केल्याच्या नंतर तुम्हाला अप्रेंटिसशिपला नंबर लागतो किंवा अप्रेंटिसशिपला तुम्हाला करायची असते. आता ज्यावेळेस तुम्ही अप्रेंटिसशिपला जाता, अप्रेंटिसशिपमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला दहा ते पंधरा हजारची पेमेंट या ठिकाणी दिली जाते आणि तुमचं शिक्षण सुद्धा या ठिकाणी चालू असते. बघा या ठिकाणी तुम्ही स्वतः कमवत आहात आणि तुम्ही त्याच्यातून शिकवत आहात. म्हणजे जसं की आपण एक साधं मागच्या काळामध्ये जर बघितलं, कमवा आणि शिकवा ही योजना या ठिकाणी लागू पडल्यासारखी होते या ठिकाणी. बघा तुम्हाला शिक-, पुढील शिक्षण जर ज्यावेळेस घेत असता तुम्ही तर तुम्हाला कोणाला एक रुपये मागायची गरज नसते, कारण की त्याच पगारीवर तुम्ही तुमचं घरालाही सुद्धा या ठिकाणी तुम्ही हातभार लावू शकता. ज्यावेळेस तुमचं अप्रेंटिसशिप चालू असते, अप्रेंटिसशिप चालू असताना तुम्हाला काही पर्याय या ठिकाणी पेमेंटही दिलेली असते. ज्यावेळेस तुमची अप्रेंटिसशिप पूर्ण होईल, बघा या ठिकाणी पूर्ण झालं तर तुम्हाला खूप सारे पर्याय वेगवेगळे आहेत या ठिकाणी. आता पर्याय म्हणजे या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा हा सांगायचा राहून गेला की तुम्ही असा कोणता ट्रेड घ्यायला पाहिजे जेणेकरून I T I मध्ये लवकरात लवकर या ठिकाणी संधी निर्माण होईल. मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगायची म्हणजे या ठिकाणी I T आयचा कुठलाही जो ट्रेड असतो तो खराब नाही. तुम्ही कुठलाही ट्रेड करा, त्याला तुम्ही तुमच्यामध्ये किती त्याची स्किल घेता त्यावर डिपेंड आहे. आज आपण मुलं पाहता I T I मध्ये आल्याच्या नंतर ते फक्त फक्त आणि मोबाईलवर राहतात. किती भयंकर परिस्थिती आहे. आता आपण मोबाईलमध्येच राहतात, मोबाईलमध्येच राहायचं असेल तर आपण शिक्षण घेण्यासाठी येता कशाला? आणि आपणच या ठिकाणी बाहेर गेल्याच्या नंतर म्हणतो की आपल्याला या ठिकाणी रोजगार भेटत नाही. भेटणार कसा? ज्यावेळेस तुमचं शिकायचं वय असतं त्यावेळेस आपण त्या पबजी खेळण्यामध्ये, ऑनलाईन, टिकटॉक, इंस्टाग्राम यामध्येच बिझी असतो. मग एवढं सारं बिझी सेट तुमचं या ठिकाणी काम करता तुम्ही, ज्या वय शिकायचं असतं त्या वयाच्या शिकण्यामध्ये तुम्ही घालत नाही, म्हणून या ठिकाणी तुम्हाला पुढे गेल्याच्या नंतर पश्चाताप होतो. बघा जे विद्यार्थी या ठिकाणी शिकण्यासाठी येतात त्यांनी मन लावून अभ्यास करतात, अभ्यास केल्याच्या नंतर त्यांना पुढे चालून एखादी नोकरी तर भेटतेच भेटते शंभर टक्के. आणि ते जे मुलं या ठिकाणी अभ्यासच करत नाहीत, स्किलच घडवत नाहीत, मग ते जर बाहेर विद्यार्थी बाहेर गेल्याच्या नंतर ते काही जरी शिकले, या जगाच्या पृथ्वी तलावर जेवढे काही कोर्सेस आहेत, जेवढं काही नॉलेज आहे, ते काही जरी घ्यायचा प्रयत्न केलं तर त्या ठिकाणी न शिकल्यामुळे त्यांना असफलता त्या ठिकाणी पाहाव्यास मिळते. म्हणून बघा, म्हणून काय म्हणतो मी, I T आयचा कुठलाही ट्रेड करा तुम्ही, असा कोणता पर्टिक्युलर ट्रेड नाही की तुम्ही तेच करायला पाहिजे, ते केल्यामुळेच तुमचं भविष्य सुधारेल. I T I एक असा बेस आहे ज्याच्यामध्ये तुम्ही एक ते दोन वर्षामध्ये स्वतःच्या पायावर तुम्ही या ठिकाणी उभं राहू शकता. म्हणून I T I मध्ये खूप सारे ट्रेड चालतात. आता याची जर तुम्हाला जर माहिती करून घ्यायची असेल तर मित्रांनो, तर काही एक वेबसाईट आहे बघा, ज्याच्यामध्ये D G T dot G O V dot in या वेबसाईटला गेल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी खूप साऱ्या ट्रेडची नावं दिसतील तुम्हाला. एवढे ट्रेड या ठिकाणी पडलेली आहेत, या ट्रेडची तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला भेटून जाईल. यापैकी तुम्ही कुठलाही ट्रेड करू शकता, असं नाही की एक करच करायला पाहिजे किंवा तो केला म्हणून मी करल, असं नसते. कारण की प्रत्येकाचं नॉलेज, प्रत्येकाची नॉलेज ग्रहण करण्याची शक्ती वेगवेगळी असते, त्यामुळं आपल्या कॅपॅसिटीनुसार आपण ट्रेड या ठिकाणी चॉईस करायचा असतो. आता ट्रेड आल्याच्या नंतर या ठिकाणी कोणतं काम असते आणि काय नाही याच्याविषयी मी या ठिकाणी माझ्या चॅनलवर डिटेल व्हिडिओ बनवलेली आहे, या ते तुम्ही या माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही चेक करू शकता आणि तिथून तुम्ही पाहू शकता. आता ज्यावेळेस आपण I T आयला येतो, I T आयमधून तुम्ही कुठलाही ट्रेड करा, इलेक्ट्रिशियन करा, वायरमॅन करा, fitter, turner, motor mechanic, dress making, even mason, carpenter, तुम्हाला जे ट्रेड करू वाटलं ते करा. पण ट्रेड करत असताना ज्यावेळेस तुम्ही शिकत असता त्यावेळेस तुमच्यामध्ये स्किल आत्मसात करायचा प्रयत्न करा.
ज्यावेळेस तुम्ही ते स्किल आत्मसात करता तरच तुम्ही त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर तुम्हाला दोन शब्द बोलता येतात. तुम्ही जर त्याचा अभ्यासच केला नाही, स्किलच काम केलेलं नाही, तर तुम्हाला या ठिकाणी काही बोलता येणार नाही. म्हणजे शीतावरून भाताची परीक्षा, ज्यावेळेस तुम्हाला इंटरव्ह्यूला गेल्याच्या नंतर दोन शब्द प्रश्न विचारले जातात, विचारल्याच्या नंतर तुम्ही दोन प्रश्नामध्ये गोंधळून जाता. का गोंधळता? कारण की तुम्ही त्या ठिकाणी प्रॉपर अभ्यास केलेला नसता. त्यामुळं शिकणं हे आयुष्यभर चालूच असलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्ही प्रॉपर नॉलेज घेणं गरजेचं आहे. आता ही I T I एक अशी संस्था आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला स्किल शिकवली जाते. तुम्ही लर्नर नाही. तुम्ही त्या ठिकाणी बाहेरचं जर एज्युकेशन बघितलं, नॉन टेक्निकल एज्युकेशन, तर त्यावेळेस तुम्हाला सगळ्यांना बसू घालून तुम्हाला एका हॉलमध्ये शिकवलं जातं, तुम्हाला माहिती दिली जाते. पण या ठिकाणी I T I मध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला ॲक्च्युली वर्क कसं असते ते वर्क त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतात. ज्यावेळेस तुम्ही स्वतः काम केलेली वस्तू आहे ती काम केल्याच्या नंतर तुम्ही कधी विसरत नाही. आता आपण लहानपणी सायकल चालवायला शिकलो, आज विसरतो का? नाही विसरत. एखादी गोष्ट आपल्याला परफेक्ट ज्यावेळेस आपण घेत शिकतो ते आपण आयुष्यभर काय करतो, आपण विसरत नाही. आता लहानपणी आपण बोलायला शिकलो, आज विसरतो का? अशी कोणती गोष्ट आहे का? एखादा ड्रायव्हर जर चांगल्या ठिकाणी जर गाडी चालवत असेल तर त्याला खराब रस्त्यानेही गाडी चालवता यावं. म्हणून अर्धवट नॉलेज ग्रहण करण्याचा प्रयत्न करू नका. चांगल्या पद्धतीने कसं नॉलेज ग्रहण करता येईल, जास्तीत जास्त स्किल कशा पद्धतीने आपल्याला आत्मसात करता येईल, हा महत्त्वाचा मुद्दा तो सगळ्यांच्या समोर असणं गरजेचं आहे. जर तुम्ही या हा, हा निर्णय जर तुम्ही तुमच्या डोक्यावर ठेवून जर तुम्ही या ठिकाणी काम केलं तर तुमचं नक्कीच आयुष्य या ठिकाणी घडत असतं. म्हणून मी I T I विषयी हा पर्याय एक चांगला पर्याय आहे ज्याच्यामध्ये तुम्ही एक ते दोन वर्ष देऊन तुम्ही चांगल्या पगाराची नोकरी या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. परत एकदा सांगतो तुम्हाला, या ठिकाणी तुम्ही जर स्किल आत्मसात केलं तरच तुम्हाला या आजच्या काळाला बाहेर गेल्याच्या नंतर तुम्हाला व्हॅल्यू आहे, किंमत आहे. जर तुम्ही आत्मसातच स्किल केलेली नाही आणि बाहेर गेल्याच्या नंतर तुम्हाला काही कामच जमत नाही तर तुम्ही झिरो आहात. म्हणून ज्या ठिकाणी आहात तुम्ही जे काही करत आहात तर ते जे कर काही करत आहात ते करत असताना तुम्हाला जेवढ्या काय स्किल आहे, तुम्ही जे काही तुमचं लर्निंग नॉलेज आहे ते तुम्हाला आत्मसात करणं गरजेचं आहे. मित्रांनो बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक छोटंसं आणि साधं एक एक पर्याय सांगितला आहे ज्याच्यामध्ये I T I विषयी एक जनरली माहिती सांगितली. तुम्हाला जर I T I विषयी अजून जास्त काही माहिती करून घ्यायचं असेल आणि किंवा एखाद्या पर्टिक्युलर भागाची माहिती पाहिजे असेल तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि I T I विषयी तुम्हाला काय माहिती पाहिजे ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी मला कमेंटद्वारे कळवू शकता.